Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
जिल्हा परिषद शाळांचं पालटलं रूप. पहिलीपासून सीबीएससी पॅटर्न सुरू झाल्यानं विद्यार्थ्यांचा ओढा वाढला. शिक्षणाचं बाजारीकरण थांबणार. एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तीस वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह भिवघाट. व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, एसी डायनिंग हॉल, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. गेल्या काही वर्षापासून शिक्षणाचं बाजारीकरण झाल्यामुळं अनेक जण आपला पाल्य हा पैसे देऊन शिक्षण घेण्यासाठी पाठवत होता. परंतु आता महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या निर्णयामुळं आपल्या मुलाला कुठेही जायची गरज नाही, कारण इयत्ता पहिलीपासून जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्न सुरू होतोय. याची तयारीही पूर्ण झाली आहे. या वर्षीपासून हा अभ्यासक्रम सुरू होणार आहे. त्यामुळे पालकांचा ओढा जिल्हा परिषद शाळांकडे वाढला आहे. परिणामी विद्यार्थ्यांची पटसंख्या जिल्हा परिषद शाळांमध्ये अधिकाधिक होऊ लागली. जिल्हा परिषद शाळांमध्ये गाव पातळीवर अनेक निर्णय होताना दिसत आहेत. लोकवर्गणी तसेच लोकसहभागातून शाळांच्या अत्यंत चांगल्या इमारती तसेच अत्याधुनिक सुविधाही मुलांना भेटत आहेत. त्यामुळं भविष्यातील विद्यार्थी या जिल्हा परिषद शाळांमधून घडणार आहे. पैसे देऊन जे शिक्षण घेतात त्यांना आता कुठेही जायची गरज भासणार नाही, कारण जिल्हा परिषदमध्ये शाळांमध्ये अत्यंत चांगलं शिक्षण व सुविधा देण्याचा निर्णय शासनाने घेतला. त्याला आता चांगला प्रतिसादही मिळत असल्याचं दिसून येत आहे.
नमस्कार, अ, माझं नाव धनाजी साळुंखे. मी या आपल्या जिल्हा परिषद केंद्र शाळा आश्रममध्ये उपशिक्षक आहे. आपली शाळा ही सेमी इंग्रजी असून पहिलीपासून अ, चौथीपर्यंतचे वर्ग आपल्याकडे आहेत, दोन दोन तुकडे आहेत, सगळ्या सेमी इंग्रजीच्या तुकड्या आहेत. आणि महाराष्ट्र शासनाने या वर्षीपासून आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सुद्धा पहिलीपासून सीबीएसई पॅटर्न सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचं प्रशिक्षणही शिक्षकांचं सुरू झालेलं आहे. लवकरच अ, पुढच्या या शैक्षणिक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या वर्षापासून आपल्या या प्रा- जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा सीबीएसईचं शिक्षण पहिलीपासून सुरू होईल आणि जगाच्या स्पर्धेला ही जिल्हा परिषदेच्या शाळेतली मुलंही तोंड देतील, यात कुठलीही शंका नाही. त्याचप्रमाणे आपल्या शाळेमध्ये अनेक साऱ्या सोयीसुविधा आहेत, त्या विद्यार्थ्यांना अतिशय मोफत मिळतात. दररोज दुपारी सकस असं पोषण आहार मिळतो, त्याच्यामध्ये रोज वेगळ्या प्रकारचे अ, भात आणि वेगळ्या प्रकारच्या भाज्या असतात. त्याचप्रमाणे मोफत पाठ्यपुस्तकं असतील, मोफत गणवेश आहेत, दोन वेगळ्या प्रकारचे गणवेश आहेत, आणि त्याच प्रकारे विद्यार्थ्यांना बूट, सॉक्स देखील मोफत दिले जातात. गुणवत्तापूर्ण पूर्ण शिक्षणासाठी चांगला स्टाफ देखील या आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आहे. तर माझ्या सर्व पालकांना विनंती आहे, सांगली जिल्ह्यातील असतील, आपल्या खानापूर तालुक्यातील असतील, आळसंद गावातील, की सगळ्या पालकांनी जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये उत्तम विद्यार्थी घडवण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रवेश द्यावा. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आम्ही हे प्रवेश सुरू करतोय. तेव्हा सगळ्या पालकांना विनंती आहे की आपली शाळा ही गुणवत्तापूर्ण शाळा आहे, त्यात मराठी जिल्हा परिषद शाळेत सगळ्यांनी प्रवेश घ्यावा.
जिल्हा परिषद शाळेमध्ये संगणक कक्ष, प्रयोगशाळा, अत्याधुनिक साहित्याचा वापर करून अ, अध्यापन केले जात आहे. पूर्वीपेक्षा बऱ्याच प्रमाणात अ, जिल्हा परिषद शाळांचं रूप पूर्णपणे पाल- पालटलेलं आहे. त्याचा अ, उपयोग विद्यार्थ्यांचे सर्वांगीण विकासासाठी नक्कीच होणार आहे.
गावचा सहभाग, लोकवर्गणी, सरपंच, ग्रामपंचायत यांनी या शाळांना उभारी देण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळेही या जिल्हा परिषद शाळांचं रुपडं पालटलं असल्याचं चित्र आहे.
विविध स्पर्धा परीक्षांचा एक उत्तम असा पॅटर्न या येत्या काळामध्ये तयार होत चाललेला आहे. त्याच्यामध्ये इयत्ता चौथी आणि सातवीसाठी डॉक्टर पतंगराव कदम गुणवत्ता चाचणी असेल, त्याचबरोबर पहिली ते सहावीच्या सर्व इयत्तांसाठी गुणवत्ता शोध चाचणी असेल, त्याचबरोबर नुकतीच आपल्याकडे दैनिक पुढारी यांच्या मार्फत आणि जिल्हा परिषदेच्या वतीनं गुणवत्ता शोध चाचणी आहे. तर या सर्व परीक्षे परीक्षेमुळे विद्यार्थ्यांचा पाया भक्कमपणे रचला जाईल आणि उद्याचा चांगला नागरिक घडण्यासाठी या जिल्हा परिषदेच्या शाळा सक्षम बनतील.
ग्रामस्थ आणि लोक लोकवर्गणी या सर्वांच्या माध्यमातून शाळेचा कायापालट करायचा असं आम्ही सर्वांनी, जेणेकरून आमचे सरपंच साहेब होतकरू आणि तरुण आहेत, त्यांनी ज्या ठिकाणची शाळा चांगली ते गाव चांगलं अशा पद्धतीची एक संकल्पना आहे आणि त्या संकल्पनेतून शाळेपासूनच गावाच्या प्रगतीला सुरुवात करायची असं त्यांनी मनोदय व्यक्त केलेला आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.
शाळेमध्ये आता मॉडेल स्कूल झालेले आहेत, उच्च शिक्षक शिक्षक स्टाफ आहे, त्यानंतर प्रशस्त अशी भव्य इमारत आहे. शाळेमध्ये संगणक कक्ष स्थापन झालेला आहे. प्रत्येक मुलाला तंत्रस्नेही करण्याचा आमचा मानस आहे. त्याप्रमाणे शाळेमध्ये जवळजवळ एक पाच संगणक आम्हाला लोकप्रगतीत मिळालेले आहे. पालकांचा मोठा प्रतिसाद आणि त्यामुळे होणारा शैक्षणिक उठाव आणि पालकांचं सहकार्य, इथल्या मराठी शाळेवर असणारा पूर्वीपासूनचा एक विश्वास, यामुळं ही शाळा नावारूपाला यायला लागलेली आहे. इथून पुढं आम्ही जास्तीत जास्त पट वाढवण्याचा आणि शाळेमध्ये याच्यापेक्षा अजून वेगवेगळे चालू गत वर्षामध्ये राबवलेल्या उपक्रमापेक्षा पुढील येणाऱ्या आगामी वर्षामध्ये नवीन नवीन उपक्रम राबवण्याचा आम्ही प्रयत्न करू. निश्चित आम्ही मुलांना गुणवत्तेकडे नेण्याचा सुद्धा प्रयत्न आमचा चालू आहे.
या सर्व सुविधा मिळत असताना गावातील प्रत्येक नागरिक आता आपला पाल्य जिल्हा परिषद शाळांमध्ये पाठवू लागलाय. यामुळं पालकांचे तसेच कुटुंबाचं आर्थिक नुकसानी थांबणार असल्याचं दिसून येणार आहे. गावच्या लोकनियुक्त सरपंचांनीही हा बदल माझ्यापासूनच होणार असल्याचं यावेळी सांगितलंय.
खरं तर माझ्यापासूनच मी एक उदाहरण देतो की घरातल्यांची एक भावना असते की आपला पाल्य विट्यात जाऊन शिकला पाहिजे, परंतु असा आमूलाग्र जर का बदल जर का होत असेल, एक सिटी लेवल मॉडेल स्कूल जर का आपल्या गावामध्ये बनत असेल आणि पैसे देऊन शिकण्यापेक्षा, मोफत शिक्षण देऊन शिकण्यापेक्षा लाखो रुपये खर्च करून शिकल्यागत इथं शिक्षण मिळत असेल तर नक्कीच माझ्यात सुद्धा परिवर्तन होईल आणि गावातील लोकांच्यात देखील इथून पुढच्या काळामध्ये परिवर्तन होईल.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.